नमस्कार, Silai by Shravani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण साध्या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ पाहिला. आज आपण त्याचं शिवणकाम पाहू. हे शिवणकाम आपण दोन पार्टमध्ये पाहणार आहोत. चला, हा आता आपण पुढचा भाग घेतलेला आहे. पुढच्या भागाचा टक्स आपण मारत आहोत. टक्समध्ये आपण जो कट मारला आहे तो कट आपण मध्ये घेऊन साईडने जी रेष आहे त्या रेषेवर सरळ शिलाई मारायची आहे. आता आपण दुसरा टक्स मारून घेऊ. दुसरा टक्स हा 0.75 इंचचा आहे. तिसरा टक्स साईडचा आहे. कटमध्ये घ्यायचा आणि साईडने शिलाई मारायची आपल्याला. आता मुंढ्याचा आहे आपला टक्स, तो मारून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही भागाला टक्स मारून घ्यायचे. त्यानंतर आपण योगपट्टी घेऊ. योगपट्टीला मार्किंग करू जेणेकरून उलटा आणि सुलटा आपल्याला कळेल. आता सरळ कपड्यावर योगपट्टीचा सरळ कपडा ठेवून मधून आपल्याला 0.25 इंच शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर तो भाग सरळ करून त्याला राऊंड करून गुंडाळी करून योगचा दुसरा भाग त्याच्यावर ठेवून वरून 0.25 इंच शिलाई मारायची, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती बाहेर दिसणार नाही. आता आतून भाग काढून घ्यायचा. असाच आपण दुसराही भाग तयार करून घेतला आहे. आता आपण हुक लूक पट्टी करू. हुक हे उजव्या बाजूला तसेच लूक हे डाव्या बाजूला. हुकासाठी आपल्याला साधारण 1 ते 1.25 इंचची पट्टी लागते. हुक पट्टी ही वरून लावतात. 0.25 इंच शिलाई घ्यायची आणि मधला जो टक्स आहे त्याच्या तिथे एक छोटीशी प्लेट करून घ्यायची, दाखवली तशी. त्यानंतर वरून दाब शिलाई मारून घ्यायची, किनारी मारून घ्यायची. तो कपडा आतमध्ये फोल्ड करायचा आणि वरून किनारी मारून घ्यायची. कपडा आता आतमध्ये दुमडून, ती पट्टी आतमध्ये दुमडून आपल्याला वरून शिलाई मारून घ्यायची.
ही झाली आपली हुकपट्टी. आता आपल्याला आयपट्टी लावायची. आयपट्टी ही आतून लावली जाते. ही साधारण 1.75 ते 2 इंचाची असते. इथून आता आपण पाव इंच शिलाई मारून घेऊ. आता तो कपडा आतमध्ये दुमडून वरून शिलाई मारून घेऊ. शिलाई ही किनारी मारली जाते. त्यानंतर साईडने किनारी मारून घेऊ आणि आता मधून एक दाब शिलाई मारून घेऊ. हे झाले आपले पुढचे दोन्ही भाग. त्यानंतर आपण मागील भाग घेऊन त्याचा मध्य घेऊन कट मारायचा आहे. खालून 4 इंच वर मार्किंग करायची आणि अर्धा इंच बाहेर असं करून मागील भागाचा टक्स घ्यायचा आहे. हीच मार्किंग आपल्याला मागे घ्यायची आहे. आता पुन्हा कट मारलेली जो आहे तो मध्ये घेऊन रेषेवरून शिलाई मारायची. दोन्ही टक्स तसेच मारून घ्यायचे. हे आपले मागील भागाचे टक्स झाले. आता एक 1.25 इंचची पट्टी 2 घेऊन त्याला मधून शिलाई मारायची आणि साईडने पाव इंच दाब शिलाई मारून घ्यायची. आता ही मागील भागावर ही पट्टी ठेवायची, सरळ भागावर ठेवायची आणि पाव इंच शिलाई मारून घ्यायची. टक्सच्या इथे एक छोटीशी प्लेट टाकायची. आता त्या पट्टीला वरून दाब शिलाई मारून घ्यायची. आता ही पट्टी आतमध्ये दुमडून त्यावर 5 नंबरची मोठी शिलाई आहे ती मारून घ्यायची आपल्याला.
आता सरळ भागावर पुढचे जे सरळ भाग आहेत, पुढचा भाग तो सरळ ठेवायचा आणि वरून शोल्डर पट्टी आपल्याला जोडायची आहे. तिथे पाव इंच शिलाई मारून घ्यायची आपण, सरळला सरळ. आता एक्स्ट्रा कापड असेल ते कापून घ्यायचं आहे आणि ब्लाऊज पलटून त्याला वरून पाव इंचची शिलाई मारून घ्यायची. याला आपण डबल शिलाई मारून घ्यायची. हे आपले दोन्ही खांदे जोडून झालेले आहेत. या पुढील गळापट्टी आणि हाताचं आपण पुढच्या भागात बघू. धन्यवाद.